आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यामध्ये शिक्षण विभागानं पहिली ते पाचवी, पहिली ते दहावी आणि आठवी ते बारावीपर्यंतच्या शाळेमध्ये संच मान्यता निकषात बदल केलाय. यामुळे आता शंभर विद्यार्थी पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलन केले होते. राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं शाळेतील पटसंख्याबाबत धोरणात्मक निर्णय घ्यावा, त्यामुळे संघटनेने अनेकदा प्रयत्न केला, तसेच रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. याच अनुषंगानं अलीकडे शासन निर्णय निर्गमित करून दिलासा दिलाय. त्यानुसार प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक शाळेतील विद्यार्थी पटसंख्या आधारे शिक्षक पदे निश्चित केली आहे. मात्र दोन हजार चोवीसमधील शासन निर्णयामध्ये मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नास विद्यार्थी पटसंख्या निर्धारित केली होती. याविरुद्ध महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यानंतर आता शालेय शिक्षण विभागानं शंभर विद्यार्थी असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पदासाठी मान्यता दिली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास होऊन गुणवत्ता वाढणार आहे. दरम्यान राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळे शाळेचा कारभार हा व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांच्या सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाईल. यामुळे शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ होईल. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.